महाविकास आघाडीचं धर्म पाळत आपल्या या प्रचार सभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक सुद्धा या ठिकाणी पाहावयास मिळतात. तर येणारं रणांगण, इलेक्शनचं रणांगण आपण कशा पद्धतीने पाहता, काय भूमिका असणार आहे तुमची?
येणारं हे रणांगण नाही, येणारं हे महायुद्ध आहे. या महायुद्धामध्ये कौरवाची टीम एकीकडे आहे आणि पांडवाची टीम एकीकडे आहे. हे सगळे जे आहेत ते पांडव आहेत आणि कवाही पांडवाचाच विजय या ठिकाणी झालेला आहे. म्हणून येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये या पांडवरूपी महाविकास आघाडीचाच पर्यायाने काँग्रेसचा विजय या ठिकाणी निश्चित आहे. जनता या ठिकाणी ठरलेला आहे, जनतेनं ठाण गाठ या ठिकाणी मांडलेला आहे. फक्त जनता 2 तारखेची वाट या ठिकाणी पाहत आहे. कोण्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी 2 तारखेला आपल्याला या देगलूर शहरामध्ये पुन्हा एकदा काँग्रेसची पर्यायानं महाविकास आघाडीची सत्ता आपल्याला या ठिकाणी आलेली दिसेल.
शिवसैनिक म्हणून सर्व शिवसैनिकाला काय आव्हान करतात?
सर्व शिवसैनिक आपण या ठिकाणी पावलाला देगलूर शहरातले सर्व मुख्य मुख्य जे पदाधिकारी आहेत, गेल्या 4-5 दिवसापासून प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक सभेला या ठिकाणी उपस्थित आहेत. अजून शिवसैनिकांमध्ये वाढ होईल, आजूबाजूचे सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित राहतील. शिवसैनिकांना या ठिकाणी एकदा शब्द दिलेला आहे, उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा कधी टाकणार नाही आणि दिलेलं वचन कधी मोडणार नाही. आमच्या वरिष्ठांना या ठिकाणी वचन दिलेलं आहे. आम्हाला कशाची अपेक्षा नाही, कशाची इच्छा नाही, निवडणुका लढवायची सुद्धा इच्छा नाही. शिवसेनेचा जन्मच मुळात समाजाची सेवा करण्यासाठी, रंजल्या गांजल्याच्या सेवेसाठी झालेला आहे आणि ते सेवा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी काँग्रेसला सोबत आहोत. काँग्रेस आमच्या सोबत आहे, आम्ही काँग्रेस सोबत आहोत.
देगलूरची जनता ही नेहमीच ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये दुःख झालेलं आहे, ज्यांचं हक्काचा माणूस कुटुंबातला प्रमुख जेव्हा सोडून गेलेला आहे, तेव्हा ही जनता देगलूरकर त्यांच्या पाठीशी नेहमीच उभा राहिलेला असा हा इतिहास आहे. आज आपण आता पाहिला की मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय या ठिकाणी पाहावयास मिळाला आणि स्वर्गीय लोकनेते कैलासवासी निलमवार साहेबांच्या विचारांना पाईक असलेली ही जनता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. एकूणच हा इतिहास पुनरावृत्ती पाहायला मिळेल. काय सांगाल, एक वारसदार म्हणून तुम्ही काय भूमिका या ठिकाणी व्यक्त करता?
आता प्रभाग क्रमांक 9मध्ये आता सभा झालेली आहे. या सभेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष आणि युवक उपस्थित होते. त्यांचा उत्साह तुम्ही आता पत्रकार बंधू म्हणून बघितला आहात तुम्ही की त्यांचा ठाम निश्चय झालेला आहे की काँग्रेस पक्षाचे अध्यक्षपदाचे उमेदवार आणि इथले प्रभागातील सर्व नगरसेवकाचे उमेदवार त्यांनी निवडून द्यायचा मानस आपण सर्वजण आपल्यासमोर झालेला आहे. माझे वडील कैलासवासी मशनाजीराव निलमवार साहेब <clears throat> या देगलूर शहरामध्ये सर्व जाती धर्म गुण्यागोविंद राहावे तर पासून तर प्रत्येक कुटुंब एकत्रित एकत्रित कसं राहावे, तर कुटुंब तुटत असेल तर त्याला कसं जोडता येईल, इथपासून त्यांनी काय या शहरामध्ये त्यांनी असं विचाराने त्यांनी काम केलेले आहे. लोक विचार करतील निलमवार साहेबाच्या कुटुंबावर आज माझी आई निवडणुकीत थांबलेली आहे, तर आज आमचे वडील आज जरा आमच्यात नाहीत, तर लोकांच्या आशीर्वादाने त्यांनी आमच्यासोबत आहेत. लोक विचार करतील बुवा की आम्ही काय, मी काय डायरेक्ट मी राजकारणाला नाही, मी विद्यार्थी दशकेपासून मी विद्यार्थी दशेमध्ये कॉलेजमध्ये GS म्हणून काम केलेलं आहे. तुम्हाला अनुभव आहे. मी कार्यकर्ता म्हणून काम करत आलेलो आहे मी, आणि लोकांनी मला संधी दिलं, मी काम करत आलो आहे. आणखी संधी दिली तर आणखी काम करू. आम्हाला माझा कोणता व्यवसाय पण नाही ना. मी 24 तास माणसं लोकांमध्ये राहणारा माणूस आहे. मी कोणत्याही अडीअडचणीवर काम करत असताना कोणतीही मी स्वतः देखील कोणती जात धर्म बघितलं नाही. तो आपल्या देगलूर नगरपालिकेच्या हातीतला आहे का ग्रामीण भागातला आहे, कुठल्या बघितलं नाही. आम्हाला काम करायचं आहे आम्हाला.
ही सर्व टीम आता वरिष्ठ टीम आपल्यासोबत आहे, तर या टीमचा येणाऱ्या काळामध्ये समाज दृष्टिकोनातून उपयोग कशा पद्धतीने होईल, तुम्हाला काय वाटतं?
आता उपयोग म्हणण्यापेक्षा आता गेल्या 4 वर्षापासून आपण बघत आहोत की नगरपालिका अस्तित्वात नाही, प्रशासक आहे, तरी आम्ही सगळे काम करतच होतो. असं नाही बा आमच्याकडे पद गेलं आम्ही काय करू, आज एकाही माणसाला आम्ही बोलले नाही. अण्णा आहेत, पाटील साहेब आहेत, बालाजी अण्णा आहेत, सर्वजण आहेत आमची माणसं. आम्हाला पदाचा विषय नाही, पद नसताना देखील आम्ही काम करू. तुम्ही जर आम्ही पदावर आम्हाला बसवलात चांगल्या प्रकारे काम करू.